नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकताच पंधरा ऑगस्टला आपण भारताचा सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला. त्याचबरोबर नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार हर घर तिरंगा हे अभियान देखील मोठ्या उत्साहात राबवलं. याच अनुषंगानं हर घर तिरंगा अभियानाविषयी तसंच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे भारतीय इतिहासाचे अभ्यासक, विदर्भ साहित्य संघाचे गेली चाळीस वर्षे कार्यकारी मंडळ सदस्य, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे आजीव सभासद, ज्येष्ठ मुलाखतकार तसंच नागपुरातील सुप्रसिद्ध सूत्रसंचालक श्री.प्रकाश ऐदलाबादकर यांना. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सन दोन हजार बावीस पर्यंत देशातल्या नागरिकांना स्वतःच्या घरावर स्वातंत्र्य दिनी तिरंगा फडकवण्याचा अधिकार नव्हता. मात्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा हे अभियान सुरू केलं आणि आपण आपल्या घरांवरती तिरंगा लहरावू शकलो. यंदा तिसऱ्या वर्षी या अभियानानं लोकचळवळीचं रूप घेतलं आहे. काय आहे या अभियानाचा नेमका उद्देश?
याचा उद्देश एकच आहे की आपला जो राष्ट्रध्वज आहे या राष्ट्रध्वजाची पूर्ण माहिती लोकांना असली पाहिजे, हा पहिला भाग. जेव्हा आपण राष्ट्रध्वज घरावरती लावतो त्याला साहजिकच ज्यांना त्याबद्दल माहिती नाही त्यांच्यामध्ये कुतूहल उत्पन्न होतं. हे तीनच रंग का, अजून एखादा रंग का नाही, हे चक्र कशासाठी? माझ्यासारख्या वयस्क माणसाला किंवा माझ्या मुलांना जरी हे माहीत असेल तरी नातवंडांना हे माहीत नसतं. मग राष्ट्रध्वजाविषयीची माहिती ही त्यांना मिळते. दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रध्वज हा आपला मानबिंदू आहे, त्याचा आपण आदर केला पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. आम्ही भारतीय आहोत, सारे भारतीय आमचे बांधव आहेत. ही जी प्रतिज्ञा आपण शाळेमध्ये घेतो या प्रतिज्ञेचं मूर्तरूप जे आहे ते मूर्तरूप म्हणजे आपला राष्ट्रध्वज आहे. राष्ट्रध्वज हे आपलं मानाचं प्रतीक जसं आहे तसं शौर्याचंही प्रतीक आहे आणि तसंच ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाचंही प्रतीक आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून कष्ट भोगले, बलिदान केलं, ज्यांनी घरादारावर नांगर फिरवून स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घेतली, अशा सर्वांची आठवण हे राष्ट्रध्वजाच्या ठिकाणी एकवटलेली आहे. या सर्व आठवणींमध्ये भिजलेला हा राष्ट्रध्वज जे केवळ मानाचं प्रतीक तर नाही, तर शौर्याचं आणि आपल्या लढ्याचं प्रतीक आहे.
हे सर्व लोकांना जाणवून देण्यासाठी म्हणून आणि त्यांच्या मनामध्ये राष्ट्रध्वजाविषयी असीम असा मान निर्माण करण्यासाठी म्हणून माननीय पंतप्रधानांनी गेल्या तीन वर्षापासून हे अभियान चालवलेलं आहे. माझ्या घरावर भारताचा राष्ट्रध्वज आहे म्हणजे मी भारतीय आहे, ही भावना मनामध्ये पक्की रुजते आणि भारतीयत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व हा मंत्र प्रत्येकाच्या मनामध्ये जागा राहावा सातत्याने आयुष्यभर, त्या उद्देशाने माननीय पंतप्रधानांनी हे अभियान सुरू केलं असं मला वाटतं.
अगदी खरं आहे सर. आणि मनामनामध्ये देशाभिमान आणि देशभक्ती जागृत व्हावी असं मला वाटतंय. त्याच्यात स्वातंत्र्य सैनिकांच्या, देशभक्तांच्या अनेक बलिदानामुळे आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं. त्यांच्या मनात तर जाज्वल्य देशाभिमान होताच. हा स्वातंत्र्य लढा नेमका कसा होता सर?
स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास फार मोठा आहे. आपल्यासमोर स्वातंत्र्य लढा असं म्हटल्याबरोबर एकोणीसशे बेचाळीसचं आंदोलन उभं राहतं. गांधीजींनी गोवालिया टँकवर एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईला जे भाषण केलं त्या चले जाओ हा मंत्र जो दिला, क्विट इंडिया, तिथून स्वातंत्र्याचा लढा सुरू झाला. किंबहुना तो लढाच लोकांच्या लक्षात राहतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात अठराशे सत्तावन्न साली झाली आहे. इंग्रजांनी कितीही त्याला शिपायांचं बंड असं म्हटलं असलं तरी पण अठराशे सत्तावन्न सालचं ते बंड नसून स्वातंत्र्य युद्ध होतं. झाशीची राणी, तात्या टोपे यासारखी मंडळी या स्वातंत्र्य युद्धामध्ये बळी गेली आणि अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा नव्वद वर्षाचा जो इतिहास आहे हा इतिहास पूर्णपणे स्वातंत्र्य प्राप्तीच्या प्रयत्नांचा आणि त्यासाठी दिलेल्या लढ्याचा इतिहास आहे. आता स्वातंत्र्य लढ्याची दोन प्रकार होते. एक अहिंसेच्या मार्गाने जो महात्मा गांधींनी मार्ग दाखवला आणि दुसरा सशस्त्र क्रांतीने, जो सशस्त्र क्रांतीचा मार्ग अनुसरणारे चंद्रशेखर आझाद, शहीद भगतसिंग, खुदिराम बोस, अनंत कान्हेरे, चापेकर बंधू, स्वातंत्र्यवीर सावरकर या लोकांनी जो मार्ग अनुसरला हा मार्ग सशस्त्र क्रांतीचा होता.
बरोबर. हं.
आणि महात्मा गांधींनी दिलेला मंत्र हा अहिंसेचा, सत्याग्रहाचा, शांततेने मार्ग कुठलाही स्वीकारून इंग्रजांकडून स्वातंत्र्य घेण्याचा होता. दोन्ही मार्गातल्या पांथस्थांनी आपापल्या परीने प्रयत्न केले आणि आपापल्या परीने हा लढा पुढे नेला. सशस्त्र क्रांतिकारकांनी रक्त सांडलं स्वतःचं आणि इंग्रजांचंही रक्त सांडलं, कारण इंग्रजांनी अनंत अत्याचार आपल्यावरती केले होते. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांचं राज्य भारतामध्ये आलं असं म्हटलं जातं आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपण स्वतंत्र झालो. तर या नव्वद वर्षाच्या इतिहासामध्ये या दोन्ही मार्गावरून जाणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपापल्या परीने इंग्रजांचं राज्य मोडून काढून त्यांचा युनियन जॅक खाली उतरवून आपला राष्ट्रध्वज तिथे फडकवण्याची जी कांक्षा मनामध्ये धरली होती, सर्व मार्गाने प्रयत्न करून शेवटी ते स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा खूप मोठा आहे.
बरोबर आहे.
या स्वातंत्र्य सैनिकांच्या कष्टामुळे, त्यांच्या प्रयत्नांमुळे आज आपल्याला हे स्वातंत्र्य उपभोगायला मिळत आहे. त्यांचे उपकार आपण मरेपर्यंत विसरता कामा नये. आपण जे आज बघतोय आणि जे भोगतोय, जे बघतो आहे ते त्यांच्या खांद्यावर बसून बघतोय आणि जे भोगतो आहे ते त्यांच्या प्रयत्नांमुळे भोगतो आहे.
अगदी खरं आहे सर.
अशी ही आपल्या स्वातंत्र्य लढ्याची थोडक्यात गाथा आहे.
अगदी खरं आहे सर. महाराष्ट्रातल्या आणि विशेषत्वानं आपण म्हणायचं झालं तर विदर्भातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानाबद्दल आपण श्रोत्यांना सांगूया.
महाराष्ट्रामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. स्वातंत्र्यासाठी लढा देणारे आपल्याला तटकन पहिलं नाव जे आठवतं ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं आठवतं. भारतीय असंतोषाचे जनक अशी पदवीच दिलेली होती.
बरोबर.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवीनच, हा मंत्रच त्यांनी भारताला दिला होता.
आणि तो मी मिळवीनच.
आणि लोकमान्यांच्या आशीर्वादाने आणि लोकमान्यांच्या प्रयत्नांनी महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या काळी जागर झाला आणि त्याचं लोण विदर्भापर्यंतही येऊन पोहोचलं होतं. विदर्भामध्येही स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेणारी अनेक मंडळी होती. आपल्याकडे चिमूराष्ट्रीय स्वातंत्र्याचा लढा झाला होता, त्यानंतर जंगल सत्याग्रह झाला होता. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतलेले वैदर्भीय असा जर विचारला प्रश्न तर लोकनायक बापूजी अणे हे नाव आठवतं. त्याच्यानंतर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले सरसंघचालक होते, त्यांनी जंगल सत्याग्रहामध्ये भाग घेतलेलाच होता.
हो.
स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचंही योगदान होतं. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्या अगदी सध्या नव्वदी ओलांडून म्हणजे माझ्या मते पंच्याण्णव शहाण्णव वर्षाच्या असाव्यात लीलाताई चितळे अजूनही हयात आहेत.
हो.
त्या स्वातंत्र्य सैनिक आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी त्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उडी घेऊन लोकजागरण केलं होतं. अशी अनेक मंडळी होऊन गेलेली आहे. गिरीलाल बियाणी होते, नंतर नागपूरला आपल्या इथे जनरल मंचरशाह आवारी, हे अनेक गांधीवादी, अनेक राष्ट्रवादी लोक नागपुरामध्ये आणि विदर्भामध्ये होऊन गेले. विदर्भातही अत्यंत जोर पकडले होतं चळवळींनी. आपल्याकडे दादा जोशी नावाचे नाटककार होते अमरावतीला, त्यांनी एक नाटक लिहिलं होतं रणदुंदुभी.
हं. हां.
या रणदुंदुभी नाटकामध्ये स्वातंत्र्याच्या प्राप्तीसाठी म्हणून ते ते नाटक असं असं होतं.
हं.
मास्टर दीनानाथ मंगेशकरांच्या बलवंत संगीत कंपनीने याचे प्रयोग नागपुरातही केले, अख्ख्या महाराष्ट्रात केले. आणि त्याचे दोन पद प्रसिद्ध आहेत.
हो.
असून असून खास मालक घरचा म्हणती चोर त्याला परवशता पाश दैवे, हे त्यातलं पद होतं.
परवशता पाशता. बर.
आणि दिव्य स्वातंत्र्य रवी हे दुसरं पद होतं.
अप्रतिम आहेत दोन्ही पण पदं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये विदर्भातल्या लेखकांनी, कवींनी सुद्धा आपापल्या लेखण्या त्याच्यासाठी झिजवल्या. लोकमान्यांनी जे वर्तमानपत्र काढलं तशाच पद्धतीचे वर्तमानपत्र त्या काळात विदर्भातील.
सर, या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी किंवा अथक प्रयत्नांनी आणि बलिदानांनी हे मिळवलेलं जे स्वातंत्र्य आहे ते टिकवून ठेवण्याची जबाबदारी आताच्या आणि पुढच्या पिढ्यांची आहे.
हा बोल.
तुम्ही आमच्या युवा पिढीला काय सल्ला द्याल सर?
हो हो. युवा पिढीला सल्ला हा दिला पाहिजे की तुमचं भविष्य जर तुम्हाला उज्ज्वल करायचं असेल तर तुम्ही इतिहासात डोकावून पाहिलं पाहिजे. जो इतिहासात डोकावून त्याच्यापासून धडा घेतो आणि वर्तमानात पक्के पाय रोवून भविष्याचा वेध घेतो, तो आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतो. हा साधा आणि सोपा मंत्र आहे. आता ज्या स्वातंत्र्याच्या उदयाच्या वेळेला जन्माला आलेली पिढी, ती ती पिढी आता पंच्याहत्तरी ओलांडलेली आहे.
बरोबर.
ही नवीन पिढी जी आहे, नवीन पिढीने ह्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशाच्या, आपलं देशकारण, आपलं राष्ट्रकारण हे जे आहे ते कोणत्या दिशेने चाललं आहे? त्याग, तपस्या, त्यानंतर एखाद्या गोष्टीसाठी झटणं, त्याच्यासाठी क्रियाशील राहणं हे नवीन पिढीला जमत नाहीये सध्या, असं माझं स्वतःचं आकलन आहे.
हं.
आहेत सगळेच तसे आहे, तशातला भाग नाही, परंतु स्वार्थ त्याग हा सगळ्यात मोठा गुण असला पाहिजे. आपण शिकतो, मोठे होतो, आपण नोकरीला लागतो, पण हे सगळं करत असताना आपल्या जडणघडणीमध्ये समाजाचाही सहभाग असतो. तेव्हा आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि समाजाचं देणं लागतो म्हणजे समाजाला आपण काहीतरी परत केलं पाहिजे. आपल्या कमाईतून, कमाई कोणती? पैशाची कमाई नाही, आपली बौद्धिक कमाई असते, बाकीचे परिश्रम असतात, त्यातून आपण जे कमावलेलं असतं त्यातला काही भाग हा समाजाला आपण दिला पाहिजे.
अगदी खरं आहे.
आज आपण संभ्रमावस्थेमध्ये आहोत. आपली भौतिक प्रगती प्रचंड उडी मारलेली आहे भौतिक प्रगतीने, पण ही भौतिक प्रगती कितीही जरी उंचावर गेली असली तरी केवळ भौतिक प्रगतीने काही साधत नाही. आज समाजामधला संवाद हरवलेला आहे, कुटुंबामधला संवाद हरवलेला आहे.
खरं आहे.
जोपर्यंत समाजामध्ये सुसंवाद वाढत नाही तोपर्यंत राष्ट्राची प्रगती शक्य नसते. नंबर दोन, आता सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की आपल्या सगळा समाज आपला जो आहे तो जातीपातींमध्ये विखुरलेला आहे. स्वातंत्र्य लढा ज्या वेळेला लढला जात होता चाळीसच्या दशकामध्ये, तेव्हा सर्व जाती धर्माचे लोक एकत्र एका झेंड्याखाली आले होते, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. टार्गेट एकच होतं, ते स्वातंत्र्य मिळवणं. मग जाती धर्माची, पंथाची, आणखी सर्व जातींची एकता, समरसता ही स्वातंत्र्य लढ्याच्या काळामध्ये दिसून आली किंवा नंतरही काही काळ दिसून आली, ती आज कुठे हरवली आहे?
हं.
जोपर्यंत ही एकात्म ही एकात्मता येत नाही, हा सर्व धर्म समभाव सगळ्या धर्मांच्या प्रती आदर मनामध्ये येत नाही, तोपर्यंत हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये फूट पाडणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहणे आणि सर्व समाजामध्ये एकोपा निर्माण करणे ही आज काळाची गरज आहे.
आणि मला एक आणखीन विचारायचं आहे की भारताला एक शक्तिशाली प्रगत राष्ट्र करण्याच्या दृष्टीने आपण ह्या स्वातंत्र्याचा कसा उपयोग करून घ्यायला हवा सर?
आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य मिळालं, आपण स्वाधीन झालो. पण हिंदीमध्ये स्वातंत्र्य युद्धाला स्वाधीनता आंदोलन असं म्हटलं आहे.
हं.
स्वाधीन झालो म्हणजे काय? आपण पराधीन होतो मग स्वाधीन झालो असा याचा दुसरा अर्थ आहे.
आपण स्वाधीन झालो म्हणजे आपण आता स्वतःच्या अधीन झालो.
बरोबर.
आणि माणूस जेव्हा स्वतःच्या अधीन होतो तेव्हा आपलं जीवन जगण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. जो पराधीन असतो ना त्याला विचारायला काहीच मिळत नाही, पण जो स्वाधीन होतो मग त्याला विचार करावा लागतो की आता मी स्वतःचं जीवनयापन मला करायचं आहे, माझ्या देशाचं करायचं आहे, मग मी स्वाधीन झालो तर मी स्वाधीन झाल्यानंतर, मी स्वतंत्र झाल्यानंतर या स्वातंत्र्याचा उपयोग माझ्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडवण्यासाठी, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या समाजामध्ये आणि पर्यायाने माझ्या देशामध्ये पॉझिटिव्ह याला आपण म्हणतो असा बदल घडवता आला पाहिजे. कसा करता येईल हा पॉझिटिव्ह बदल, कसा घडवता येईल समाज? चांगल्या विचारांचं आदान प्रदान झालं पाहिजे. समाजामधल्या ज्या दुष्ट शक्ती आहेत, अतिरेकी शक्ती आहेत, त्यांचा पाडाव करण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण केली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज जगामध्ये आपला देश हा हळूहळू हळूहळू विकसित देश म्हणून वाटचाल करायला सुरुवात करतोय.
बरोबर.
पंतप्रधान मोदींनी गेल्या दहा बारा वर्षा दहा वर्षामध्ये जे कष्ट केले देशासाठी, राष्ट्रासाठी, त्याची फळं आता चाखायची वेळ आलेली आहे, तेव्हा ती आपल्याला चाखायला मिळतात आहे.
बरोबर आहे.
अशा प्रसंगी कुठलाही अपशकून कुठल्याही कामाला न करता त्या कामामध्ये आपला जीव ओतला पाहिजे, सगळ्यांना सहकार्य केलं पाहिजे. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु. असं आपण सहकार्याने करू तेव्हा तेजस्वी होऊ. पण शेवटची ओळ महत्वाची आहे, मा विद्विषावहै, एकमेकांचा द्वेष करू नका.
बरोबर. हं.
ही शेवटची ओळ महत्वाची आहे.
बरोबर.
सहवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
बरोबर.
हे तेजस्वी पण केव्हा येईल? जेव्हा एकमेकांचा द्वेष तुम्ही करणार नाही तेव्हा. तर नवीन पिढीने आता एक एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जातीविरहित, पंथविरहित, धर्मविरहित समाज निर्माण करणे, एकमेकांचा द्वेष जो आपण करतो तो द्वेष मनातनं काढून टाकणे, सर्वांनी एकोप्याने वागणे, हे जर पहिले आपण केलं तर मग आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती साधता येते. त्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपला देश येत्या दहा वीस वर्षामध्ये हा सर्वोच्च स्थानी जाऊन बसेल याबद्दल माझ्या तरी मनामध्ये शंका नाही आहे.
अगदी खरं आहे सर. पंतप्रधान म्हणतात तसं सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास.
सबका विकास.
सर, खूप सुंदर विचार दिलेत तुम्ही. आमच्या श्रोत्यांना नक्कीच तुमच्या विचारांनुसार वागायला प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतंय. आणि आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि इतकी सुंदर माहिती सांगितली तुम्ही आमच्या श्रोत्यांना, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद सर.